वरती घर काळ्या लांगेचा बेणापूर राजेंद्र शिंदे तात्याचा पट्टा विरुद्ध सचिन ठोंबरे ठोंबरेवाडीचा उंचापुरा तगडा आणि कष्टाळू पोरगा आहे. भोसले अंशाला सराव करतो शहाजी नाना पवार यांचा पट्टा. ही कुस्ती कैलासवासी महान पलवान विठोबा हरी तामकडे यांच्या स्मरणार्थ दत्तूसेठ तामकडे सेलामवाले व सदाशिव तामकडे खानापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष यांच्या वतीनं ही कुस्ती 1 लाख रुपये इनामवरती जोडलेली आहे. भाऊ तुम्ही आत या या साईडवरती. संपत तामकडे आणि ऑल इंडिया चॅम्पियन सुरेश कदम त्या कुस्तीला पंच म्हणून राहतील. संजय पाटोळे काबुगडे साहेब आकड्यावरती आलेले आहेत. आता 1 नंबर साठी लढणारे पलवान चला, थांबू नका. पैलवान सागर तामकडे बेणापूर राजेंद्र शिंदे तात्याचा पट्टा आहे. विरुद्ध धनाजी कोळे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुणे अर्जुन आवाड काका पवार यांचे पट्टे. चला कडावरती या. हो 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 हलगीवाले हो गुमकवाल्या लय चिमट धरू नको, पाण्यात सुद्धा माग हुडकणारा ते गडी आहे. तब्येतीवर आणि त्या रमाला जाऊ नको, भल्या भल्यांना करंट लावणारा ती गडी आहे. संजय पाटोळे म्हणतात त्यांना, त्यांनी आपल्या घरात एक असं उघडी तिजोरी तयार केलेली आहे आणि लाख रुपये खर्चून मायणीला मैदान घेतलं होतं. संजय भाऊ बरोबर का? कुस्तीवरती प्रेम करणारा हा संजय पाटोळे आहे. सचिन आणि अभिजित अशी कुस्ती तुफानी लागलेली आहे. काळ्या लांगेचा अभिजित देवकर आहे. चालू सीझन धूम धडाक्यात चालू आहे, जोड तोडत चाललेला पोरगा आहे. सांगली जिल्ह्याचं असेच किराणा आहे. राजेंद्र शिंदे तात्यांनी खास लक्ष या पोराकडे दिलेलं आहे. ज्याच्या घरात थोरला भावी चांगला पैलवान आणि हा सचिन ठोंबरे गरीबाच्या घरातलं पोरगा शिंगणापूरच्या पायथ्याला ठोंबरेवाडी म्हणून गाव आहे. त्या ठोंबरेवाडीच्या मातीतला कष्टाळू असा असणारा परमेश्वरी देणगी लाभलेला दत्तूसेठ आपल्या मनापासून धन्यवाद आहे. लाख रुपयाची कुस्ती जोडून तुम्ही अनेक पलवानांना बक्षीस दिला, अशी दानत कमी पाहायला मिळते. आला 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 धनाजी कोळी आला.
आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुणे, अर्जुन आव्हाड काका पवार यांचा पट्टा आणि हप्ती निकाल आणि छडीटा, दोघांना समसमान संधी होती. ज्याचा बँक बॅलन्स भारी. वा वा बस, वा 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 वा. एक तुफान आला, तुफान. सागर तामखडे आला. टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा. सांगली जिल्ह्याचा आशेचं किरण, ओपन गटातला पैलवान आला, ओपन गटातला महाराष्ट्र केसरीचा. आणि हत्तीवरती अभिजीत देवकर बेनापूर, राजेंद्र शिंदे त्याचा पट्टा, हत्तीवरती विजय झाला बेनापूरकर. टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा.